न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज ठाण्यामध्ये पोस्टर वॉर या बघायला मिळालं आहे आणि त्यामुळेच पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचा आज ठाण्यामध्ये दौरा आहे आणि त्यानिमित्ताने पोस्टर वॉर हे बघायला मिळालं आहे. आपल्यासोबत thane जिल्हा प्रमुख uddhav thackeray पक्षाचे शिवसेनेचे जे thane जिल्हा प्रमुख kedar dighe साहेब आहेत. दिघे साहेब, स्वागत आहे न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं. ठाण्यामध्ये सकाळपासून पोस्टर वरती चर्चा होते, काय नेमकं सांगाल त्याबद्दल?
खूप खालच्या पातळीला जाऊन एक केविलवाणा प्रकार या विरोधकांनी ज्यांनी कोणी केला असेल, कारण तिकडे नाव नाहीये, तिकडे नंबर नाहीये, त्या अनुषंगाने जे उद्धव साहेबांवरती टीका करण्याचा प्रयत्न केलेला आहे खूप दुर्दैवी आहे. कारण की महाराष्ट्राने अशी संस्कृती आणि असे संस्कार कधी घेतलेले नाहीत. महाराष्ट्राची जनता खूप सुज्ञ आहे आणि ज्या पद्धतीने उद्धव साहेबांचा एक चांगली घोडदौड या पक्षाला घेऊन जे राज्यापासून घेऊन केंद्रापर्यंत चाललेली आहे, ज्या पद्धतीचा प्रतिसाद महाविकास आघाडीला सर्वसामान्य नागरिकांनी या गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिला, ती कुठेतरी भीती मनामध्ये बाळगून पोटामध्ये दुखत असताना अशा पद्धतीचे बॅनर लावले.
उद्धव बाळासाहेब ठाकरेंना पुन्हा एकदा मुख्यमंत्री होण्यासाठी दिल्लीला जावं लागतंय अशी देखील टीका करण्यात आली आहे, त्याबद्दल काय बोलाल?
नाही, मी तेच बोललो ना, हा केविलवाणा प्रकार आहे आणि संकुचित वृत्तीच्या लोकांकडनं तुम्ही अपेक्षा हीच करू शकता. स्वतःच्या पक्षाचा प्रचार प्रसार करत असताना जर का महाविकास आघाडीची घोडदौड ही आपल्या ह्या महाराष्ट्रापासून राज्यापासून घेऊन केंद्रापर्यंत जात असेल आणि shivsena हा पक्ष वाढत असेल, त्याचबरोबरीने मराठी माणूस म्हणून आणि एक माजी मराठी मुख्यमंत्री म्हणून जर का उद्धव साहेब राज्याचं नेतृत्व या महाराष्ट्र राज्यामधील नागरिकांचं नेतृत्व हे जर का दिल्लीत करणार असतील आणि त्याकरता जर का या पक्ष विस्तारासाठी दिल्लीत जात असतील तर त्याच्या बाबतीत अभिमान आणि स्वाभिमान असला पाहिजे. त्याच्या बाबतीत अशा पद्धतीची संकुचित वृत्तीने काम करणं किंवा त्याच्यावरती टीका करणं मला असं वाटतं हे मूर्खपणाचा कळस आहे.
या पोस्टरला धरून नितेश राणेंनी देखील टीका केलेली आहे, त्यांना कशा पद्धतीने?
त्यांना उत्तर देण्याची मला असं वाटत नाही काही योग्य आहे, कारण की अनेक गोष्टी ज्या चुकीच्या होत्या त्याच्या बाबतीत कधी ते बोलत नाहीत. लोकांना जो त्रास पडलेला आहे, जे रस्त्यावरती म्हणजे हे सगळं सरकार जे आहे, आपण बघाल घोडबंदरला अनेक खड्डे पडलेले आहेत, पैसा लोकांचा गेलाय त्या खड्ड्यांमध्ये, तरी पण ह्यांचे डोळे उघडत नाहीत. लोकांना दैनंदिन दिवसात ठाण्यामध्ये ट्रॅफिकचे समस्या आहेत, विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, आरोग्याचा प्रश्न आहे, ह्याच्या बाबतीत कोणीच बोलत नाही, महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीत कोणी बोलत नाही. फक्त राजकारण करायचं म्हणून करायचं हे कुठच्या पद्धतीची वृत्ती आहे. म्हणून मला असं वाटतंय संकुचित वृत्तीचे आणि ह्याला कुठेही उत्तर देणे योग्य वाटत.
आज पक्षप्रमुख येत आहेत, काय आनंद शिवसैनिकांमध्ये आणि या माध्यमातून आपण काय सांगाल ठाण्यातील शिवसेना?
बघा, ठाणेकरांची नाळ ही सदैव वंदनीय बाळासाहेब, गुरुवर्य धर्मवीर anand dighe साहेब त्यांच्या संस्कारांमधनं वाढत मातोश्री आणि मातोश्री वंदनीय बाळासाहेबांच्या पश्चात उद्धव साहेब आणि आदित्य साहेब यांच्याशी एक आगळी वेगळी नाळ जोडलेले आगळे वेगळे संबंध आहे आणि ते कधीही कदापि तुटणार नाही. म्हणून कोणी कितीही टीका केली तरी त्याच्यावरती काही फरक पडत नाही. आपण जर का बघाल तर ह्या ठाण्या नगरीमध्ये जरी लोकसभेमध्ये आमची सीट नसेल आली तरी कुठेही पक्षामधील असलेले कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा कुठेही जल्लोष कमी झाला नाही. उद्धव साहेब येणार म्हटल्यावरती एक वेगळी ऊर्जा असते, त्यांचे विचार ऐकणं हे प्रत्येकाला आवडतं आणि त्या अनुषंगाने मला असं वाटतं एक उदंड प्रतिसाद आजच्या सभेला मिळेल.
अं, पुन्हा एकदा उद्धव साहेब मुख्यमंत्री व्हावेत असं वाटतं आणि त्यासाठी ठाणेकरांची काय इच्छा?
नाही बघा, दोन वर्षाच्या कोविड काळामध्ये ज्या पद्धतीने उद्धव साहेबांनी उभ्या महाराष्ट्राचं नेतृत्व केलं, महाराष्ट्राचं कुटुंब प्रमुख म्हणून लोकांना सांभाळलं, औषध उपचार असतील, आरोग्याच्या बाबतीतले विषय असतील, त्यांनी स्वतःला बरं नसताना देखील त्याची काळजी घेतली आणि डब्ल्यू एच ओ पासून घेऊन स्वतः भारतातल्या गव्हर्नमेंटनी या सगळ्या गोष्टीच्या बाबतीत त्यांचं कौतुक केलेलं. मला असं वाटतं लोकांमध्ये ही क्लॅरिटी आहे की उद्धव साहेबांसारखा मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभला पाहिजे आणि लोकही नक्कीच आग्रही असणार, सर्व पक्षीय आग्रही असणार आणि लोकांचा उत्तम प्रतिसाद मिळवून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये मुख्यमंत्री नक्कीच म्हणजे जे काय महाविकास आघाडी ठरवेल, पण आमच्या सगळ्यांची शिवसैनिक म्हणून उद्धव साहेब मुख्यमंत्री व्हावे ही नक्कीच एक इच्छा आहे.
अं, येणाऱ्या निवडणुकीचा काळ आहे, त्या काळामध्ये लोकसभेला ज्या पद्धतीने अं, निवडणुकीचा निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीने अं, कारभार आखला त्या संदर्भात माजी खासदार rajan vichare साहेबांनी काल जिल्हाधिकाऱ्यांची भेट देखील केली होती, त्याबद्दल आयोगासंदर्भात काय वाटतं तुम्हाला?
आपण बघाल की काल विचारे साहेबांनी ज्या पद्धतीने सगळे पुरावे सकट दोबार मतदार याद म्हणजे एक एक मतदार हा दोनदा तीनदा नाव त्याचं एका मता या मतदार यादीमध्ये म्हणजे वेगवेगळ्या मतदार यादींमध्ये जो अनेक वेळेला आपण म्हणतो जे बोगस मतदान करतात त्याची त्या सगळ्या गोष्टी कलेक्टर ऑफिसला दाखवलेलं आहे. मी तर असं एक अपील केलेलं त्यांच्या समक्ष की जो माणूस तिकडे डेटा एंट्री करतो, जे लोक ह्याच्यावरती काम करतात, ज्यांचा अनुभव आहे, त्यांनी खरं तर म्हणजे हे कम्प्युटराईज सिस्टीम वरती काम करायला पाहिजे होतं. हे दोबार तुम लोकांचा पैसा ह्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून निवडणूक घेण्यासाठी ह्याच्या सगळ्या यंत्रणांवरती खर्च केला जातो आणि तरी देखील त्याच्यामध्ये जर का त्रुटी असतील तर कुठेतरी लोकांचा विश्वासघात होतो. अनेक मतदार असे आहेत जे वर्षानुवर्ष मतदान करतायत, पण ह्या वेळेला त्यांची नावं नक्की गहाळ झाली. कितीतरी लोकांना हळहळ भासली की आम्ही मतदानाची इच्छा असून आम्ही मतदान करू शकलो नाही आणि हे कुठेतरी विश्वासघात होतं हे दिसून येतं आपल्याला. आणि ह्यामुळे कुठेतरी हे पोटदुखी झाल्यामुळे ह्या सगळ्या पद्धतीचं राजकारण चाललेलं.
अं, भगवा सप्ताह हा जो राबवला जात आहे त्या माध्यमातून विधानसभेच्या दृष्टिकोनातून पावलं उचलली जात आहेत का?
अ, विषय असा आहे की ही संकल्पना वंदनीय बाळासाहेब असताना देखील होती. तीच संकल्पना आणि तीच परंपरा उद्धव साहेब पुढे घेऊन जात आहेत, सर्व शिवसेनेचे नेते घेऊन जात आहेत. आणि एक चांगल्या या भगवा सप्ताहामुळे आपण बघू शकाल की कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा सर्वसामान्य जनतेशी नाळ जोडण्याचा एक चांगला प्रयत्न आणि त्याच पद्धतीने लोकांच्या मनामध्ये व्यथा. आपण जर का बघाल की जसं मी मगाशी बोलतो की मुलांच्या आरोग्याचा, विद्यार्थ्यांचा शैक्षणिक ह्याच्या बाबतीतले प्रश्न असतील, कुठे महिलांच्या असुरक्षिततेच्या बाबतीतले प्रश्न असतील, त्याच्या पलीकडे जाऊन जे दैनंदिन दिवसाची महागाई आहे, लोक त्यामुळे त्रस्त झालेत, त्या आपापसामध्ये बोलण्यापेक्षा कुठेतरी मन मोकळेपणाने बोलावे आणि त्याकरता त्यांना भेटीगाठी व्हावी आणि एक नाळ जुळावी, याकरता हा भगवा सप्ताह.
अ, आजच्या भगवा सप्ताहाच्या निमित्ताने uddhav thackeray हे आज ठाण्यामध्ये येणार आहेत. संध्याकाळी सहा वाजता गडकरी रंगायतन येथे हा कार्यक्रम अ, मोठ्या दिमाखात होणार आहे. पण त्याआधी अ, जे पोस्टर वॉइस ठाण्यामध्ये सुरू झालं होतं त्याला कुठेतरी अ, रोख लावण्यासाठी आज अ, kedar dighe यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह ते पोस्टर देखील उतरवलं आहे आणि अ, एक अ, विरोधकांना एक अ, सूचना देखील केली आहे. Manish Gangurde, news state Maharashtra, Thane.
हो.